नगर परिषदेचा विचार केला तर इथे ट्रॅफिक समस्या आहे, शुद्ध पाण्याचा प्रश्न आहे, ज्या पायाभूत सुविधा म्हणतो आपण त्या सुविधांचा प्रश्न देखील ऐरणीवर आहे. अनेक प्रश्न आहेत. जाहीर सभेमध्ये मतदारांना एकच आवाहन करेल की ही जी लढाई आहे ती जनशक्ती विरुद्ध धनशक्ती. आज जर का या ठिकाणी बघितलं तर आमच्या पक्षाचे किंवा आमचे सहकारी पक्षाचे कोणी मोठे नेते आलेले नाही आहेत, परंतु या ठिकाणी जो प्रत्येक कार्यकर्ता आहे, मग तो काँग्रेसचा कार्यकर्ता असू दे किंवा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा कार्यकर्ता असू दे, तो जोश आणि स्वयंस्फूर्तीने या ठिकाणी आलेला आहे. त्यामुळे मी एवढंच सांगेन की ही लढाई जनशक्ती विरुद्ध धनशक्ती आहे आणि त्यामुळे धनशक्तीला पाठिंबा न देता जनशक्तीला आपण पाठिंबा देऊया, जेणेकरून ह्या नगर परिषदेमध्ये जे काही नगरसेवक आणि नगराध्यक्ष येतील ते राजे म्हणून काम नाही करणार त्या ठिकाणी, तर ते सेवक म्हणून काम करतील.
आपण जसा उल्लेख केलात की मोठे
चांगली गोष्ट आहे ना, ही काय लोकसभा किंवा विधानसभेची इलेक्शन नाही आहे. हे इलेक्शन आहे ते स्थानिक स्वराज्य संस्थेचं इलेक्शन आहे आणि हा गावातील लोकांचा प्रश्न आहे. बाहेरच्या नेत्यांना काय हो इथलं कळणार? माझ्या गावातील सामान्य नागरिकाला इथल्या समस्या माहिती आहेत. दिल्लीवरून आलेल्या नेत्याला, महाराष्ट्रातून किंवा मुंबईतून आलेल्या, महाराष्ट्राच्या एका कोपऱ्यातून आलेल्या नेत्याला माझ्या श्रीवर्धनवासियांच्या समस्या काय कळणार? माझा जो इथला लोकल माणूस आहे त्यालाच त्या समस्या कळणार आहेत. त्यांचे खरंच त्यांचे आभार मानतो की त्यातच आमचा विजय झालेला आहे.
अरे येऊन येऊन येणार कोण? अरे येऊन येऊन येणार.